बीव्हीजीचा तिसरा कारनामा. BVGच्या कर्मचाऱ्याकडून दर्शन रांगेत घुसखोरी, नातेवाईकांना दिले दर्शन. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात 28 लाख भाविकांचा मेळा भरला असताना BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने आपल्याच नातेवाईकांना VIP दर्शन घडवले, असा हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. BVG कंपनीकडे सुरक्षेचा मोठा ठेका दिल्यानंतर BVG company सातत्याने वादाच्या भोवऱ्यात सापडत आहे. यापूर्वी दोन वेळा BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने भाविकांना मारहाण केल्याच्या घटना घडल्या आहेत. BVG कंपनीच्या विठ्ठल मंदिरातील प्रकरणाचे पडसाद विधिमंडळात पडण्याची शक्यता आहे. आषाढी एकादशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षक तुळशीराम रामेश्वर तारे यांनी त्याचे नातेवाईक भगवान वाघ आणि आत्माराम जगताप या दोघांना कासारघाट येथून दर्शन रांगेत सोडले होते. वास्तविक पाहता दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे असताना दर्शन रांगेत घुसखोरी करून दर्शन दिल्याचा ठपका तुळशीराम तारे यांच्यावर ठेवण्यात आला होता. BVG कंपनीकडून केवळ त्यांचा माफीनामा घेऊन दर्शनात घुसखोरी केल्याच्या विषयावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र सह्याद्री न्यूजने याबाबत मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांना हा प्रकार सांगितल्यानंतर BVG कंपनीचा कर्मचारी तुळशीराम तारे यांच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. दरम्यान आज सकाळी BVG कडे माफीनामा दिल्यानंतर तुळशीराम तारे याला कामावरून कमी केली असल्याची माहिती BVGच्या व्यवस्थापकांनी दिली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.